की शाबरी विद्या, आता जो नॉर्मल साधक असतो तो नॉर्मल ज्या साधना असतात त्या रूटने आपण तो जातो.
बरोबर.
आणि तो जर का आपण तो शाबरी विद्या थ्रू की गेला तर तो तुम्ही म्हणलात की लगेच त्याला ते त्याचा लाभ भेटतो. नक्की शाबरी विद्यामध्ये पूजा कोणाची केली जाते आणि ती कमी एवढ्या ह्याच्यात का भेटते असं लाभ?
शाबरी विद्या मुळातच तयार होताना नाथांनी मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणून फक्त 22 ते 30 किलोमीटरवर मार्कंडे पर्वत आहे, त्या ठिकाणी ती सिद्ध केलेली आहे. म्हणजे त्र्यंबकेश्वरवरून ते जल आणायचे, तिथे त्या पिंडीवर द्यायचे आणि तिथे एक पिंपळ अदृश्य आहे, तिथे देवता येऊन त्यांना आशीर्वाद द्यायचे की ठीक आहे, हा मंत्र जो कोणी जपेल सिद्ध करेल त्याच्यासाठी मी त्याच्यात लिहिलेल्या मुळात शाबरी मंत्रामध्ये उल्लेख असतो की हा मंत्र कशासाठी आहे. आणि याच्यात मी अगोदरच म्हटलं की मेरी भक्ती गुरु की शक्ती, स्फुरो मंत्र ईश्वरी वाचा. म्हणजे फॉर एक्झाम्पल एका मंत्रामध्ये असं असतं की हे देवता तुला येऊन ह्या माणसाचं हे हे काम करायचं आहे, जर नाही केलं तर तुला ह्या देवतेची शपथ. हे एक मराठीतून तुम्हाला त्याचं आवरण सांगितलं. आणि शाबरी मंत्रामध्ये जो दैवत असतो तो मुळात तुम्ही गुरु धारण करता, त्याची पूजा असते पहिल्यांदा, आणि नंतर त्या मंत्रामध्ये जी देवता असते त्याची पूजा तुम्हाला करायला लागते.